आचार्य सोहळा मोठा उत्साह आणि ही एक आमचा सद्गुरूंची प्रेरणा आहे त्याच्यातून समाजासाठी खूप मोठं उत्तरदायित्व होतं आणि याच्यातून अनेक समाजासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन पण होतं आणि असा व्यवस्थित समाज व्यक्ती व्यक्तीतून हा समाज घडावा आणि अशा व्यक्ती व्यक्तीचा समाज होऊन आपल्या देशाचं राष्ट्राचं आणि जगाचं कसं कल्याण होईल या दृष्टिकोनातून परमपूज्य पूर्णवाद वर्धिष्णू डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर हे ते दिवसरात्र ते काम करतात आणि त्यांच्या या प्रेरणेतून आमच्या सर्व पूर्णवादी परिवाराला एक उत्साह आनंद जोश आणि आमच्या ईश्वरी कार्याबद्दल आणि ईश्वराव्यू विषयी धर्माविषयी जे काही मत आपलं वेगवेगळं आहे ते मत काय आहे हे आपल्याला सविस्तरपणे त्या तत्वज्ञानातून मिळतं एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हो। हा पूर्णवाद तत्वज्ञान येऊन डॉक्टर रामचंद्र महाराज पांढरकर यांना पी एच डी मिळाली आणि आज हा पूर्णवाद जगभर पसरला आणि एक खेडातून अंजनवती सारख्या गावातून चार पिढ्या आज पूर्णेश्वरी आणि ज्ञानेश्वरी या ज आठ आणि दहा वर्षाच्या मुली या विषयाबद्दल सविस्तराचं बोलू शकतात त्यांच्या केलेल्या कार्याची पावक आहे असं समजतो ते पूर्ण मी जरी आज प्रातिनिधिक स्वरूपाने या पुरस्काराचा मानकरी ठरलो असलो तरी परमपूजने महाराजांच्या अखंड शिष्य परिवारामध्ये असंख्य अशा शिष्य परिवारामध्ये सगळ्यांचं स्थान हे माझ्यासारखंच आहे आणि मी प्रातिनिधिक स्वरूपात हा पुरस्कार सद्गुरूंचा आशीर्वाद म्हणून स्वीकारलेला आहे त्यांच्या मनुष्य जीवनाच्या उन्नतीसाठी चाललेल्या तिसऱ्या पिढीतल्या चौथ्या पिढीतल्या अथक प्रयत्नांमध्ये आमचा जो काही खारीचा वाटा असावायला हवा तो त्यांच्या कृपेने आम्हाला तो वाटा आमचा उचलता यावा आणि या ईश्वरी कार्यामध्ये मानवी जीवनाच्या आजच्या काळातल्या आजच्या सभ्यता आणि आजच्या संस्कृतीतल्या परिस्थितीमध्ये मानवी जीवन हे समाज जीवनाचा घटक असून देखील त्याला कुठल्याही प्रकारचा जाच किंवा कुठल्याही प्रकारचं बंधन न वाटता मुक्तपणाने त्याला ऐच्छिक जीवन लाभ मनासारखं जीवन जगता यावं आणि त्याच्या ठिकाणी असलेले सर्व प्रकारचे भय अगदी मरणाचा सुद्धा भय झाला अंतिम भय असं आपण म्हणतो ते त्याच तपाचरणातून अशा पद्धतीच्या जीवन पद्धतीतून त्याच्या ठिकाणून नष्ट व्हावं आणि तो एक परिपूर्ण जीवन वैदिक कालामध्ये जशा जीवनाची धारणा होती आणि ज्या पद्धतीचे सुखाचे वारे मनुष्य जीवनात समाज जीवनात आणि व्यक्ती जीवनात वाहत होते तोच काळ परत नव्या रूपाने यावा यासाठी त्यांनी जी पूर्णवाद ग्रंथाची पूर्णवाद तत्वज्ञानाची के सिद्धी केली आहे त्या सिद्धीचा डेमॉन्स्ट्रेटिव्ह व्हॅल्यू म्हणून जीवनात उपयोग करून घेऊन आम्ही समाजापुढे आदर्श म्हणून प्रस्तुत केले जावेत या महाराज रात्रंदिवस आमच्यासाठी झटत असतात त्यांच्या चरणी माझे कृताने क्षीरसाष्टांग नमस्कार आणि हा पुरस्कार त्यांनी मला प्रातिनिधिक स्वरूपात माझ्या अनेक गुरु बंधू भगिनींच्या वतीने मी तो स्वीकारलाय तो असाच आशीर्वाद सर्व आम्हा मंडळीवर पुत्रवत त्यांचा भाव राहो आमच्या हातून कोणती अशी कृती घडू नये की ज्यांच्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गती ला अवरोध होईल किंवा त्यांच्या ज्या पद्धतीचं कार्य करतात ते दिवसेंदिवस उत्कर्षाला नेता यावं अशा दोन्ही पद्धतीची मागणी परमेश्वराच्या चरणी मागून सद्गुरू चरणी या प्रसंगी नतमस्त होतो जय पूर्णवाद नवीन वर्षाच्या या निमित्ताने जो नवीन वर्षाच्या मुखावर हा जो पुरस्कार स्वरूपी आशीर्वाद मला दिला आहे त्याबद्दल मी सर्वांना नवीन वर्षाच्या अनेक अनेक शुभेच्छा आगामी वर्ष त्या सर्वांना सुख समाधानाचे समृद्धीचे आणि दीर्घ आयुर् आरोग्याचे जावो अशी माझ्या सद्गुरुनाथांच्या चरणी प्रार्थना करतो जय पूर्णवाद दिगंबर मारुतीराव कुलकर्णी देवा देवापुरवावी वासना एका शब्दामध्ये जागीरदार काकांच्या जा बद्दल आणि पूर्णवादाबद्दल सांगायचं म्हणजे कर्तृत्व ज्याच्या ठिकाणी कर्तृत्व असतं त्याच्याच ठिकाणी ज्याच्या जवळ कर्तृत्व असतं नेतृत्व त्याच्याकडे चालत येतं असं आमचं मत आहे आणि ते आमचे सर्वांचे प्रेरणास्थान आमचे आधारस्तंभ आदरणीय जागीरदार काकांमुळं आम्ही या गुरुप्रसाद नगर गुरुलॉन्स या परिसरामध्ये राहतो आणि रामचंद्र महाराज विष्णू महाराज गणेशदादा या सर्वांचा आशीर्वाद आम्हाला केवळ गणेशराव जागीरदार काकांमुळेच घडतात म्हणून आजच्या या प्रसंगी या सर्व श्रोत्यांच्या वतीने मी त्यागीरदार काकांचे दादांचे आर राजा असुद्यात आमचे पूर्णाचार्य ज्यांना आज पुरस्कार मिळाला या सर्वांचं दिगंबरराव कुलकर्णी यांचेही अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो

Obrigado. now and press the bell प्रेस द बेल an update